नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण खाद्य घ्यायला आलो आहे. तर तुम्हाला पूर्ण ॲड्रेस वगैरे आहे ते सर्व सांगेनच. तर तुम्ही मागे पाहू शकता, आपण गोडाऊन आहे. तर इथे आपण खाद्य घेणार आहोत. आता खाद्य देणारे व्यक्ती हे बघा मागे आहेत, त्यांना आपण विचारू कशा प्रकारे आपलं खाद्य वगैरे कसं काय आहे ते. तर चला पाहू. तर हे बघा मित्रांनो, आपण शेडुंग टोल नाकाजवळ आहे. इथे टोल नाका आहे
पप्पा.
आणि ही तुम्हाला दिसते पोलीस चौकी. तर इथेच आपल्याला यायचं आहे. आता इथे टोल नाक्याच्या पुढे कर्जत आणि मड याच्या पुढे आहे. तर तुम्हाला खाद्य घेण्यासाठी इकडे यायचं आहे. हे बघा, तर गाडीमधूनच व्हिडिओ काढतोय. हा ओम पंचरत्न हॉटेल आहे, इथनंच तुम्हाला यायचं आहे. त्याच मालकाचं हॉटेल आहे इथे. तर हॉटेलच्या लेफ्ट साईडला त्यांचं गोडाऊन आहे, हे हॉटेल ओम पंचरत्न. तर आपल्याला खाद्य घेण्यासाठी इकडेच यायचं आहे. असं लेफ्ट साईडला इथे गाड्या लागलेल्या असतात. तर हा बघा, तुम्ही एरिया बघू शकता. हा त्यांचा इथे फलक आहे, त्याच्यावर फोन नंबरसुद्धा आहेत. आणि तो तुम्हाला हिरव्या कलरचा दिसतो ना, तिथे टोल नाका आहे, त्याच्या राईट साईडलाच आहे. तर इथं तुम्हाला खाद्य घ्यायला यायचं आहे. आणि ही इथे पोलीस चौकी आहे मोठी. टोल नाक्याच्या साईडलाच आपल्याला राईट साईडला आहे पंचरत्न, ओम पंचरत्न हॉटेल. त्याच्या बाजूला इथे बघा तुम्ही त्यांचं गोडाऊन पाहू शकता. इथे आपल्याला पूर्ण प्रकारे पूर्ण खाद्य वगैरे भेटतंय. तर आपण तिथेच आलेलो आहेत. तर तुम्हाला फोन नंबर वगैरे मेन्शन केलेला आहे, तसं त्यांचा बोर्डसुद्धा दाखवलेला आहे. ही आपली गाडी आणि माझा मुलगासुद्धा आलेला आहे पाठी, आज त्याला आणलेला आहे मी. तर आपण खाद्य इथे घेण्यासाठी येणार आहोत. हे बघा, हा त्यांचा बोर्ड आहे हा, आणि हा चालू नंबर असतो, हा चालूच नंबर असतो ना, तर हा चालू असतो. इथे त्यांचा गोडाऊन आहे, त्यांचा माणूससुद्धा इथे आहे. आपल्याला हे सर्व इथे तुम्हाला खाद्य वगैरे देतात. तर तुम्हाला ॲड्रेस ज्याप्रमाणे सांगितलं आहे तिथे तुम्ही येऊन खाद्य घेऊ शकता. तुम्ही आतमध्ये बघू शकता की ते खाद्य पूर्ण भरलेलं असतं. आज जरा खाली आहे. हे बघा, सर्व ग्रो गोदरेजचा आणि इथे गायींसाठी सुद्धा असतो खाद्य. पूर्ण असं खाद्य आहे सर्व, बॉयलर, गावरान वगैरे सर्व त्यासाठी. तर चला आता आपण पूर्ण गोणी घेऊ इथे.
तर ह्या बघा आपण दोन लेअरच्या गोण घेतलेल्या आहेत अंड्यावाल्या कोंबड्यांसाठी. आणि इथे तुम्ही बघू शकता आपण तर पूर्ण गोदरेजचं असते, भरपूर प्रकारचे खाद्य इथं असते, बॉयलरचं, गावरानचं सर्व असते. तर अशा प्रकारे घेतलेलं आहे. आपण तीन गोणी घेणार आहोत लेअरच्या. आता आपल्या गाडीमध्ये तिथे टाकायचं चालू आहे. आपला भौमिक तिथे दरवाजा उघडून राहिलेला आहे गाडीचा. आता गाडीमध्ये गोणी टाकतायत मागे. आपण आपल्या गाडीचा पुरेपूर फायदा करून घेतोय, कारण की इथनं मला न्यायला कमसे कम चारशे तरी रुपये भाडा लागेल. तर आपण स्वतःची गाडीच घेऊन आलेलो आहोत. ते एक आपला फायदा होतो, गाडी जागेवर येते आणि आपल्या ठिकाणावर जागेवर जाते, तर टेम्पोचे पैसे आपले वाचतात. उघड रे दरवाजा भौमिक. तर आपण इथे बघा पूर्ण खाद्य घेतलेलं आहे आपल्या कोंबड्यांसाठी. गाडीचा पण पुरेपूर फायदा. आणि आपला भौमिक आलेला आहे आपल्या पाठी. भौमिक काय कर. तर या बघा आपण गोणे घेऊन आलेलो आहोत, उतरवल्यात पूर्ण गाडीतनं. तर आता आतमध्ये जाऊन संध्याकाळ झाली आहे येता येताना. आता पूर्ण कोंबड्या आपल्या इथे आहेत सर्व, तुम्हाला दिसत असतील. या खोड वगैरे झालेल्या कोंबड्या आहेत इकडे आतमध्ये. हा बघा कसा कोंबडा, इथे आपली पिल्लं आहेत. इथे सर्व कोंबड्या आहेत आतमध्ये बसल्यात. लाईट बंद केल्या सर्व आतमध्ये जाण्यासाठी. आता लाईट चालू करतो. तर ह्या बघा सर्व आपल्या आतमध्ये कोंबड्या बसलेल्या आहेत. मस्त छान अशा कोंबड्या सर्व आतमध्ये. अजून खाली फिरतायत. इथं पिल्लं आहेत सर्व, इकडे तिकडे फिरतायत. या सर्व आपल्या इथे अशा कोंबड्या आहेत. आणि ह्या अजून बाहेर आहेत, ह्या सुद्धा आतमध्ये जातील. कोंबडा वगैरे तुम्ही पाहू शकता, मस्त असं आहेत सर्व कोंबड्या.
ही आता आपली इथं पिल्लं खूप छान अशी पिल्लं झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता. आपण स्वतःसाठी ही पिल्लं ठेवलेली आहेत. मस्त अशी पूर्ण गावठी अशी पिल्लं आहेत, ओरिजिनल गावठी पिल्लं, खूप ॲक्टिव्ह अशी आहेत. आपण त्यांना दोन बल्बसुद्धा लावलेले आहेत आता, कारण थंडीचे दिवस चालू आहेत. खूप छान असे झालेले आहेत. क्वालिटी तुम्ही पाहू शकता, एक नंबर. हे बघा क्वालिटी बघा तुम्ही पिल्लांची, फुल ॲक्टिव्ह अशी आहेत सर्व. ही आपल्यासाठी स्वतःसाठी ठेवलेली आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ चांगली वाटली तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.